शिर्डी लोकसभा मतदारसंघाची सध्या निवडणूक सुरू आहे आणि भाजपचा कार्यकर्ता मेळावा मोठा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. स्वतः वैभवराव पिचड देखील या ठिकाणी आहेत आणि मोठा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. राष्ट्रवादीचा जो काही कार्यकर्ता मेळावा झाला त्यानंतर वैभवरावनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवलेलं आहे. स्वतः वैभवराव माझ्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, मोठी ताकद पुन्हा एकदा आज बघायला मिळाली?
हा प्रश्न ताकदीचा नाही आहे, हा प्रश्न आहे देशातील सत्ता कोणाकडे द्यायचा आहे. देशातील सत्ता या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला माहिती आहे की देशातील सत्ता ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजेत. सर्वसामान्य माणसाचा विकास, सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन भारतीय जनता पक्ष काम करत आहेत. तळागाळातील माणसापासून तर सर्वांपर्यंत, व्यापारी असू द्या, सर्वांपर्यंत हा सर्व काम संदेश घेऊन आम्ही काम करत आहोत. आज या तालुक्यात देखील पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी हाच अनुभव आला की संपूर्ण तालुका नव्हे नव्हे तर मतदारसंघातील पठारा भागातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला उमेदवार कोण आहे काय याच्यापेक्षा आम्हाला नरेंद्र मोदींना या ठिकाणी सत्तेमध्ये असलेलं पाहायचं आहे, गोरगरिबांचा विकास होताना पाहायचं आहे, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या सर्व गोष्टींवरती आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी अतिशय तळमळीने काम करतात आहेत आणि तळमळीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मोदी साहेबांकडे बघितलं जातं. या मोदी साहेबांच्या आजच्या पाठिंबा द्यायला ही या मतदारसंघातील सर्व जनता या ठिकाणी आलेली होती.
भाऊ, आजचा जो काय मेळावा झाला या फक्त भाजपचा होता की अजून कोणत्या गटाचा वगैरे तुमच्यात समाविष्ट होते?
आज या ठिकाणी फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या बूथ लेवलपासून तर तालुका प्रमुखपर्यंत हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आज भारतीय जनता पक्षाचा हा कार्यकर्ता मेळावा होता. या ठिकाणी
जे काही मतदार आहे कुठेतरी नाराजी व्यक्त करतायत का? लोकसभा जशी संपन्न झाल्यानंतर हे जे काही खासदार होते ते काही मतदारसंघामध्ये फिरकत नाही, कुठेतरी नाराजी पाहायला मिळते आणि आजी माजी आज दोघे सोबत एक खांद्याला खांदा लावून ताकद देण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
मागच्या आपण जर मेळावा पाहिला असेल, त्यांचा पहिला मेळावा या ठिकाणी जाहीर झालेला होता. याच मंगल कार्यालयामध्ये तो मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये मी अतिशय स्पष्टपणे सांगितलं का मागच्या कालखंडात ज्यावेळेस खासदार लोखंडे साहेब उभे होते त्यावेळेस मी दुसऱ्या पक्षामध्ये होतो. त्या पक्षाचा काम करत असताना त्यामुळं या ठिकाणी तालुक्यातील मताधिक्य त्यांना माननीय लोखंडे साहेबांना कमी हे पाहायला भेटत होतं. परंतु ज्यावेळेस मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये 2018ला या ठिकाणी प्रवेश केला, प्रवेश केल्यानंतर आज या ठिकाणी गेले 4.5-5 वर्ष या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतोय. हे काम करत असताना आज खासदार साहेब किती पोहोचलेत, काय पोहोचलेत याच्यापेक्षा मी म्हटलं तसं आम्हाला सर्वांना या ठिकाणी केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणचा आम्हाला या उद्याच्या या निवडणुकीमध्ये आम्हाला अभिमानाने सांगता आलं पाहिजे का ज्यावेळेस या देशामधले 2024ची निवडणूक चालू आहे, या 2024च्या निवडणुकीमध्ये कोण कुठं होतं तर आम्ही भारतीय जनता पक्षातील सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी मोदी साहेबांसमोर होतो आणि मोदी साहेबांसमोर असताना या देशातील ज्या भविष्यातील घडामोडी होणार आहेत, देश हा या ठिकाणी विकासाकडे चाललेला देश आहे, या विकासाकडे जाणाऱ्या देशासाठी माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही खासदार लोखंडे साहेबांचा प्रचार करतोय.
भाऊ, शेवटचा प्रश्न, जे काही तुमचे उमेदवार आहेत खासदार सदाशिव लोखंडे यांच्या पुढचे जे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे असतील आणि उत्कर्ष रुपवते असतील, कोणता उमेदवार तुम्ही असं पुढे बघतायत का हा आपल्याला थोडासा हे वाटतो, नेमकी निवडणूक नेमकी कोणामध्ये? जसं उत्कर्ष रुपवते म्हणते ही निवडणूक लोखंडे आणि माझ्यात आहेत, वाकचौरेंचे ते नाव घेताना दिसत नाही, तसं तुम्ही काय सांगाल?
आम्ही फक्त या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रामाणिकपणे राहून आम्ही या ठिकाणी जे भारतीय जनता पक्षाची मी महायुतीचे उमेदवार म्हणून ज्यांना या ठिकाणी निवड केलेली आहे, या ठिकाणी महायुतीमधून माननीय सदाशिवराव लोखंडे साहेबांना दिलेले आहेत. माननीय सदाशिवराव लोखंडेचा आमचा प्रामाणिकपणे कार्यकर्ता काम करेल, त्यांना पाठिंबा देईल, त्यांना येत्या 13 तारखेला मतदान करेल. ज्या काही जरतरच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती जरतरमध्ये बोलणं काही उचित ठरणार नाही. धन्यवाद.
आपल्यासोबत होते माजी आमदार वैभवराव पिचड, त्यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी जे मोठं शक्ती प्रदर्शन जे काही मातोश्री लॉन्स आहे त्या ठिकाणी केलं होतं, त्याच्यानंतर आज वैभवराव पिचड यांचा अकोले शहरामधील जे काही लॉन्स आहे या ठिकाणी देखील मोठं शक्ती प्रदर्शन माजी आमदार वैभवराव पिचड यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.